जुई कोणती आहे आणि जाई कोणती आहे सांगा मामीला.
बस बस, तू वर बस ना.
ए, मस्त मजा आहे बा जाई जुईची. बसा वरती. <laughs> कसा झुला आहे, किती मोठा झुला आहे.
बाबा, किती बोट भरले आता आपण.
तिकडे गेल्या होत्या ना त्या मळ्यात. ए मनू, कुठे आलोय आपण? आत्याच्या घरी नाही, मामाच्या घरी, मंदा आजीच्या घरी आलोय. कोणते कोण आहे ते? मामा, मामा आहेत ते. जाते का शेतात? काम करायला लावते तिथं. काय काम करतो तिथं? काय काम? माती भरू लागते. अच्छा, माती भरू लागते.
माती भरून भरून
म्याऊ. म्याऊ.
भरून भरून संप संप
काय काय मिळत आहे बुवा?
मोडतोड करायची नाही बरं दादा, मोडत नाही कधीच खेळणे. खूप दिवसाच्या झाला तेव्हापासून
हा, ते रियांश दादाचे आहेत.
मोडत नाही तो कधी.
तो आता भूर गेलेला आहे म्हणून शांत आहे.
करू राहिले.
चिव चिव बघ, ती मामी त्या जणांना काय काय देत आहे बघ. पक्ष्यांना काय देत आहे ग? पाणी देत आहे. दाना खा पाणी पी, ते गाणं म्हणत असेल तू. बाळाच्या डोक्यावरून भुरकन उडून जा. किती सारे पक्षी आहेत बघ, वा, वेगवेगळ्या कलरचे बघ.
एक पक्षी मेला.
आज का? अरे पडलेला आहे का?
तो खाली आहे पडलेला.
कस काय मेला?
काय माहिती, सुतरंजी खाते ना पक्षी.
अरे हो रे, बघ रे बाळा, एक पक्षी मरून गेला.
किती भूक लागली होती पक्षी.
हो ना. सकाळी दिलं नाही का त्यांना काही?
सकाळी आज आई तिकडे गेल्या काही नाही, तर आई रोज देतात.
हा हा.
गडबड गडबड, आईला काही लक्ष नाही राहिलं. कालही लक्ष नाही त्याचं.
आणि का हो, दरवाजा उघडा असला तर बाहेर येत नाहीत ना ते?
येतात ना, इथं येतात ना.
हो.
इथून बाहेर चालू येतात उडून.
हो का? मग उडून गेले की गेले?
हो, ते काही पकडता नाही.
अरे आम्हाला हेच फार आवडलं बा.
लागलं तर लागलं.
आता इथेच बसायचं का आपण? झुलते जाओ झुलते जाओ. झोपायचं नाही का? आ? झोपायचं नाही? कोणते आजोबा आहेत ते? शिरल्याचे आजोबा आहेत का? आजोबाची ओळखही नाही पाहिजे आम्हाला. आजोबा आजोबा करत धावत गेली ती. आजोबांना उचलता येत नाही बाळा.
बस झालं ना, किती काढते त्याच्यातलं.
हा बघ, आपल्या घरी असा घोडा होता.
हे बघ घोडा.
हे बघ, असा घोडा होता आपल्या घरी.
टिक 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 घोडा. आणि जाई दीदी कुठं गेली? कुठं गेली? हे जाई, काय चालू आहे तुझा? आ? काय करत आहे तू? अरे, त्यांना खूप खेळ वाटून राहिलं इथे. तिला मी म्हटलं, मस्त शेतात तिथं पालक आहे, मस्त काही काही मज्जा करायची, चिवचू आहे. अय, त्यात काय भरलं ते?
माती.
बाय बाई.
आमच्याकडे नाही आहे ते घरी आला.
हो, तो आला की तर बापा. रियांश दादा कुठं गेला का? ए जाई.
आजी सोबत गेला तो.
भूर. अच्छा, तो आला की मग त्याच्यासोबत खेळशील ना तू?
तोच सुचू देत नाही यायले.
चला, इकडे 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 इकडे, तिकडे नको जाऊ.
नाही, इकडे तिकडे नाही जायचं.
लाईट चालू.
नको जाऊ. मी काढलं सगळं. घरीदारी सारखंच आहे आमचं. किती आनंद होते तिला. काय काय आहे ग त्यामध्ये? काय काय आहे पिल्लू? चार्जर पण आहे का? <laughs> चार्जर पण आहे खेळायला. तुला जेवण करायचं का?
आमचं काहीच नाही ना, हे खेळायचं नशील म्हणून चार्जर.
अरे, कोणी लावून दिला का तुला? मावशी नाही ना, ती मामी आहे ना ग. मामी कोण आहे? हा, रियांशी आई.
घरच्यासारखाच इथे सुद्धा दिवसभर पसारा करून आणि खूप सारी मस्ती करून जाईजुई छान दमल्या होत्या आणि आता त्यांना खूप झोप आलेली आहे. त्यामुळे जेवण झाल्यानंतर लगेच मी जाईला बेडवरती झोपून दिला आणि जुई झोपायला तयार नव्हती, त्यामुळे ती पाळण्यात झोपली. झोपेतून उठल्यानंतर आम्ही एक रिसेप्शन अटेंड केला आणि तिथे गेल्यानंतर सुद्धा मला हातात माईकच पकडावा लागला. कोणत्याही माझ्या रिलेटिव्हच्या प्रोग्राम्समध्ये गेले की माझ्याकडे ती एकच ड्युटी असते. तिथे गेल्यानंतर नुसतं मला गाणे म्हणावे लागतं. आणि तिथे आम्ही खूप मज्जा केली, त्यामुळे तिथे काही शूट करू शकले नाही. आणि घरी आल्यानंतर सुद्धा खूप कडाक्याची थंडी होती आणि मस्तपैकी शेकोटी पेटवलेली होती आणि जाईजी मस्त शेकोटीचा आनंद घेत होता. जाईजूला खूप सर्दी झालेली होती, त्यामुळे मस्त गरम गरम वाटत होतं वातावरणामध्ये. आणि मग काय, बाकीच्यांना सगळ्यांना जे नव्हते त्यांना व्हिडिओ कॉल करायचा आणि दाखवायचा आम्ही कशी मजा करतोय. आता मॉर्निंगला माझा एक शो आहे, त्यामुळे इथूनच मला जायचं आहे आणि दिवसभर जाईजू या आजींजवळच राहणार आहे, घरीच मस्ती करणार आहे. त्यामुळे आता पटकन झोपते, म्हणजे उद्या सकाळी मला लवकर उठता येईल.